शरद पवार मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरुवातीपासूनच त्यांची नकारात्मक भूमिका आहे, हे देखील आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि आज आपण जर बघितलं, आज तरी त्यांची कुठं ठोस भूमिका आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, मग त्यांची आजही नकारात्मक भूमिका आहे.
नमस्कार मंडळी, तर सध्या आपण बघतोय की मुंबई येथे आझाद मैदानामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण मागच्या 3 दिवसापासून सुरू आहे आणि महाराष्ट्रभरातून मराठा बांधव या उपोषणासाठी मुंबईमध्ये येत आहेत. तर मी सध्या आहे आता मुंबई लोकल ट्रेनमध्ये, तर माझ्यासोबत आहेत काही मराठा बांधव. नमस्कार.
नमस्कार, जय जिजाऊ.
नाव सांगा.
मी दगडू भरकड,
गाव गाव आपलं?
किनवट तालुका, नांदेड जिल्हा येथून आलेला आहो.
आपले मागच्या 3 दिवसात गैरसोय वगैरे झालं नाही? गैरसोय झाले नाही का?
नाही, मागच्या 3 दिवसापासून तर भरपूर गैरसोय झाली. म्हणजे त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती, जेवणाची व्यवस्था नाही आणि आपली म्हणजे आपल्याला पाणी आणि जेवण वेळेवर न मिळावं यासाठी या सरकारने सर्व हॉटेल बंद केले होते आणि त्यामुळं मग आज आपल्या ग्रामीण भागामधून जेवणासाठी खिचडी, भाजी, भाकर, चटणी, वडापाव, केळी या सर्वाचा पुरवठा या ठिकाणी केलेला आहे आज.
बरं, काल शिष्टमंडळ जे होतं शिंदे समितीचं किंवा माजी न्यायाधीश ते शिंदे सर होते, ते सर्वजण भेटून गेले आणि बराच वेळ त्यांची चर्चा पण झाली मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत. मग तरीही अजून कुठला निर्णय घेतला नाही, काय वाटतं आपल्याला, काय कारण असतं?
बरोबर आहे. तर आपण जर बघितलं मराठा आरक्षणाचा इतिहास, तर वारंवार अशाच पद्धतीनं ज्यावेळेस आंदोलन होते तर त्यावेळेस शासन आणि शासनाचे प्रतिनिधी किंवा समिती येते आणि मग तुम्ही आम्हाला 6 महिन्याचा वेळ द्या, 2 महिन्याचा वेळ द्या आणि नंतर आम्ही करू. पण त्यांना एक एक वर्षाचा, 2-2 वर्षाचा वेळ मिळतो. मग या वेळेमध्ये ते का करत नाहीत? त्यांना फक्त चालढकल करायचं आहे आणि या भाजप आणि या देवेंद्र फडणवीस यांना आपल्या मराठा समाजाला आपली न्याय मागणी आणि संवैधानिक मागणी असून देखील त्यांना आरक्षण द्यायचं नाही, ही गोष्ट यावरून आपल्याला सिद्ध होते.
बरं, आता एवढ्या वर्षामध्ये मराठा समाजचे एवढे आमदार होते, एवढे खासदार होते, एवढे मुख्यमंत्री होते, मग तरीही मराठा समाज आरक्षणापासून वंचित का राहिला, काय वाटतं आपल्याला?
आपण जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये बहुसंख्याक मराठा समाज आहे आणि अण्णासाहेब पाटील यांनी अशाच पद्धतीनं 1982ला मुंबई येथे आरक्षण मिळवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून समाज बांधव आले होते आणि त्यांची शासनाने फसवणूक केली म्हणून 23 मार्च 1982ला त्यांनी गोळी झाडून मराठा आरक्षणासाठी आपलं बलिदान दिलं. पण आपण जे म्हणतो की मराठा समाजातले लोकप्रतिनिधी आहेत, पण हे लोकप्रतिनिधी लोकांचे प्रतिनिधी नसून हे लोकप्रतिनिधी पक्षाचे प्रतिनिधी आहेत, ही गोष्ट देखील आपण समजून घेतली पाहिजे. आणि लोकांना असं वाटते की हे शरद पवार मराठ्यांचे होते, त्यांनी एवढे 50-60 वर्ष सत्ता भोगली, मग त्यांनी आरक्षण का नाही दिलं? तर शरद पवार मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुरुवातीपासूनच त्यांची नकारात्मक भूमिका आहे, हे देखील आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि आज आपण जर बघितलं, आज तरी त्यांची कुठं ठोस भूमिका आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, मग त्यांची आजही नकारात्मक भूमिका आहे. आणि जर शरद पवारांना असं वाटत असेल की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तर त्यांनी आज ठोस भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जे मराठा समाजातले आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आहेत, मंत्री आहेत, तर त्या सर्वांनीच या ठिकाणी आतापर्यंत फक्त मराठा समाजाचा आपल्या मतासाठी, राजकारणासाठी वापर करून घेतला, पण प्रत्यक्ष समाजाचं भलं व्हावं, जे गोरगरीब, आज आपण जर बघितलं मराठा समाजातले खूप मुलं दुकानामध्ये नोकर आहेत, हॉटेलमध्ये काम करतात, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी हमालीचं काम करतात. म्हणजे मराठा समाज हा खरोखरच सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी आणि मराठा हा एकच आहे आणि या आधारावर आपल्याला आरक्षण देणं हे काही गैरकायदेशीर नाही, हे संवैधानिकच आहे. त्यामुळं आज जे काही मनोज जरांगे पाटील या एका चांगल्या व्यक्तीच्या माध्यमातून एवढं मोठं नेतृत्व निर्माण झालं, तर त्या माध्यमातून आज लाखो नव्हे करोडो समुदाय त्यांच्या नेतृत्वात एकत्र जमलेला आहे. आणि आज आपण जर बघितलं आंतरवाली येथील जी विराट सभा झाली आणि आज मुंबई येथे जर आपण बघितलं तर मी म्हणतो भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये लोकशाही मार्गाने एवढं मोठं आंदोलन जगामध्ये कुठं झालं नाही की ते आंदोलन माननीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये लोकशाही संवैधानिक मार्गाने आंदोलन सुरू आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांना आमच्या सर्व आंदोलकांची विनंती आहे की जरांगे पाटलांची प्रकृती खालावत चाललेली आहे आणि त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा त्यांना जे काही नंतर दुष्परिणाम होतील त्या दुष्परिणामांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल.